जनी मला खरंच खूप आनंद होतोय, कारण त्यांचं ज्यावेळेस रिटायरमेंट झालं त्या दिवशी पण आम्ही छोटासा घरगुती प्रोग्राम केला होता आणि त्यानंतर पुन्हा सर्वांना सोबत घेऊन त्यांच्या मुलींनी आणि जावयांनी पुन्हा हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे. तर खरंच त्यांचं खूप कौतुक करतं. आणि का घडवू नये नाही का मुलांनी.
एंड ये प्राइस आपको अपनी वाइफ को देना है. आप दो ना, मैं कैसे दूं? यस, आप दीजिए. एंड प्लीज कैमरे की तरफ फोकस कर. प्लीज प्लीज बैठ जाना.
मेरा दीवानापन. फ्रेंड्स, आम्ही वॉकिंग करत आलोय आणि मी झुला खेळतीये. सगळे प्रत्येकजण बघा वेगवेगळे एक्सरसाइज करतायत, आवाज येत असतील तुम्हाला. आणि मी या झुल्यात बसली आहे म्हणून. तर मी सुटेबल म्हणजे श्वासाचे व्यायाम, आता घरी गेल्यावर सूर्यनमस्कार वगैरे घालते. आणि हे वॉकिंग करत आल्यावर इथलं कोवळं ऊन आणि हे सगळं मला खूप छान वाटतं बघायला, एनर्जेटिक वाटतं. एनर्जी घेतात सगळेजण सकाळी सकाळी.
झूम केल्यावर दिसणार, असं नाही दिसत.
हा ना.
ते काय समुद्राच्या
मोटर बोट किती आहे?
हाय, हॅलो, कशा आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर आज आहे 10 जानेवारी ना? 10 जानेवारी आहे. वर्षाची नवीन सुरुवात. आज फर्स्ट आमचं गेट टुगेदर आहे.
बसणार आहेस का? ठेव.
आणि असा लुक केलेला आहे मी बघा. ही पर्स प्राचीने मला दिलेली आहे आणि ड्रेस मला शिवलेलेच आवडतात. रेडीमेड शक्यतो घेते, पण मला असे फिटिंगला बसत नाहीत, म्हणून मी असेच घेतले आहे. ड्रेस पीस घेऊन शिवलेला आहे. आणि साडी वेअर वगैरे असं गेट टुगेदर असल्यामुळं काही आयडियाच नाही आहे काय तिथे असणार आहे फंक्शन. चला आता तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि मग तुम्हाला कळेल. त्यासाठी आमचे गावचे पण फॅमिली मेंबर्स आलेले आहेत. तुम्ही पाहिले असतील, अवंती, नंतर माझी छोटी जाऊबाई वैशाली, हाय करा. आणि व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. अजून कोण कोण आहे व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि काय काय असणार आहे. आणि आणखीन मेंबर सगळे बिझी आहेत, काही जण काय हेल्थ इश्यूमुळे आलेले नाही आहेत. चला आपण आहे तेवढे अटेंड करूया, एन्जॉय करूया पार्टी. पाहत राहा व्हिडिओ आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी पुढचा कार्यक्रम उशीर होतो आहे, आम्हाला गाडीने जायचं आहे आमच्याच कारने. आणि हे लोक गावावरून ट्रॅव्हल करून आलेले आहेत सकाळी, पण आता पुन्हा 2 तासाचा प्रवास असणार आहे. तर चला आपण जाऊया मुंबईकडे.
नको पडू दे.
घेऊन तर चल.
ग बाई. ते पहिल्यांदाच घालायला लागले मी.
मॅचिंग झाले की साडीला, आहे का नाही?
<laughs>
ही घेऊ का ठेवायचं आहे?
घे.
हातातच घेऊ.
नाही ग दीदी घालतायत मला, पडू दे. त्या पिशवीत घे, चला.
उशीर झालाय, तिने आता बॅगमध्येच घेतले. चला आता फायनली आम्ही निघतो. काय प्राची, मोबाईल विसरला अवंतीचा.
बसताय का पुढे? बसताय ना?
बसा बस.
मी मध्ये बस.
आता बाय घराला.
लायसन नव्हतं तरी पण गाडी एक्सप्रेस आहे पण है ना बसायला.
दोघांचे शर्ट ब्ल्यू स्काय ब्ल्यू झालाय.
बसायला छान.
येत नाही काय घ्यायला ठीक आहे.
म्हणजे पाठीमागच्यांना पण.
गाडी दिसतंय का आता?
फ्रेंड्स, व्हिडिओ खूप मोठे होतात, तर आता नेक्स्ट व्हिडिओ येईल. Thank you so much.